नमस्कार. आजचा दिनविशेष घटना, जन्म, मृत्यू. दिनांक 31 मे. 31 मेचे महत्त्वाचे घटना. 31 मे 1910 दक्षिण आफ्रिकेला स्वातंत्र्य मिळाले. 31 मे 1935 पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतातील क्वेट्टा येथे झालेल्या 7.7 रिश्टर तीव्रतेच्या भूकंपात 56,000 लोक ठार झाले. 31 मे 1942 दुसरे महायुद्ध. जपानी पाणबुड्यांनी सिडनी शहरावर हल्ल्यांचे सत्र सुरू केले. 31 मे 1952 संगीत नाटक अकादमीची स्थापना. 31 मे 1961 दक्षिण आफ्रिका प्रजासत्ताक बनले. 31 मे 1970 पेरू देशातील 7.9 तीव्रतेच्या भूकंपामुळे 70,000च्या दरम्यान मारले गेले आणि 50,000 जण जखमी झाले. 31 मे 1990 नेल्सन मंडेला यांना लेनिन आंतरराष्ट्रीय शांतता पुरस्कार जाहीर. 31 मे 1992 प्रख्यात गुजराती कवी हरींद्र दुवे यांना 1991चा कबीर सन्मान मध्य प्रदेश सरकारकडून जाहीर. 31 मेचे महत्त्वाचे जन्म. 31 मे 1683 सेल्सिअस थर्मामीटरचे शोध लावणारे जीन पियरे क्रिस्टीन यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 19 जानेवारी 1755. 31 मे 1725 महाराणी अहिल्याबाई होळकर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 13 ऑगस्ट 1795. 31 मे 1910 बालसाहित्यकार, विज्ञान कथाकार भास्कर रामचंद्र तथा भा. रा. भागवत यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 27 ऑक्टोबर 2001. 31 मे 1921 आधुनिक गुजरातीतील प्रसिद्ध कवी सुरेश हरिप्रसाद जोशी यांचा जन्म. 31 मे 1928 क्रिकेटपटू पंकज रॉय यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 4 फेब्रुवारी 2001. 31 मे 1930 अमेरिकन अभिनेता व दिग्दर्शक क्लांट ईस्टवूड यांचा जन्म. 31 मे 1938 नाट्यसमीक्षक विश्वनाथ भालचंद्र तथा वि. भा. देशपांडे यांचा जन्म. 31 मे 1966 श्रीलंकेचा क्रिकेटपटू रोशन महानामा यांचा जन्म.
31 मेचे महत्त्वाचे मृत्यू. 31 मे 455 रोमन सम्राट पेट्रोनियम मॅक्झिमस याला संतप्त जमावाने दगडाने ठेचून ठार मारले. 31 मे 1874 प्राच्यविद्या पंडित पुरातत्वज्ञ रामकृष्ण विठ्ठल तथा भाऊ दाजी लाड यांचे निधन. तर त्यांचा जन्म 7 सप्टेंबर 1822 मांजरे पेडणे गोवा येथे झाला. 31 मे 1910 वैद्यकशास्त्रातील पहिली महिला पदवीधर डॉक्टर एलिझाबेथ ब्लॅकवेल यांचे निधन. तर त्यांचा जन्म 3 फेब्रुवारी 1821. 31 मे 1973 कथालेखक दिवाकर कृष्ण केळकर तथा दिवाकर कृष्ण यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 ऑक्टोबर 1902 गुंटूर अनंतपूर आंध्र प्रदेश येथे झाला. 31 मे 1994 बनारस घराण्याचे नामवंत तबलावादक पंडित समता प्रसाद यांचे निधन. तर त्यांचा जन्म 20 जुलै 1921 वाराणसी येथे झाला. 31 मे 2002 लेग स्पिनर सुभाष गुप्ते यांचे निधन. तर त्यांचा जन्म 11 डिसेंबर 1929. 31 मे 2003 प्रतिभासंपन्न संगीतकार अनिल बिस्वास यांचे निधन. तर त्यांचा जन्म 7 जुलै 1914. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर Subscribe करायला विसरू नका.